आम्ही चाललो आता वसईला स्वामींचं दर्शन घेण्यासाठी भुईगावला. आणि आता थांबलोय आता मी जोगेश्वरी मिसळ या ठिकाणी मिसळ खायला. तर ती लोक गेलेत सगळे मिसळ खायला आणि आता मी बसलो इथे गाडीत येऊन, कारण गाडी उघडीच होती म्हणून म्हटलं आपण बसूया गाडीत जाऊन. तर आता वाट बघतोय सगळ्यांची कधी येत आहेत. मिसेस तिकडे बसली आहे त्या बाजूला, ती बघा <laughs> तिकडे बसली आणि मी इकडे बसलोय. म्हटलं बघूया तरी गाडीत उन्हाळ्यात कसं वाटतंय, कारण जास्त प्रवास मी कारने नाही तर बाईकने करतो. ही माझ्या मुलाची कार आहे, मोठ्या मुलाची. आम्ही चाललोय आता भुईगावलाच. चला मग भुईगावला गेल्यावरती मी तुम्हाला भेटतो. Bye bye.
कुठे काय चालला?
फिरायला नाही चालला,
बसून काय करतो?
पियायला पियायला.
काय रे? आहे ना.
ते मीठ आहे, ते लाल वाला मीठ असतं ना, ते खडे खडे किलो किलो 2 वाजता.
काय पण गाणं.
भुवन होतं ते गाणं.
ते वैभव सर मला जायचं बोलले ते यायचे ना हो घरी तुम्ही, म्हणलं एवढं सगळं तुम्ही जेवण बनवायला लागले. इथं कॅथलिक लोकांचं
हा, बंगले मोस्टली त्यांचेच आहे ते, इकडे पण आहे.
नाही, असं काय नाही, कोळी लोकांचे पण आहेत.
हा,
आता ते आमचे सर आहेत ते कोळी आहेत, त्यांचा पण तो बंगलाच आहे, त्यांचा पण बंगलाच आहे.
हे बघ, हे बघ, इकडे बघ. स्वरूप बाबा.
लेफ्ट.
Take the next left onto Vyas Road, Tarkhad Road.
ते बघ लिहिलंय स्वामी समर्थ मठ भुईगाव.
In 600 meters, turn left onto Road, Tarkhad Road.
काय आलं? अगं डोक्यावर बस माझ्या, कुठे कुठे घुसतोय.
भुईगाव भुई.
आता चेपटे पाय ना तर काय करते? पाय चेपटे चेपटेच आहेत ना.
अजून पण पाय दुखतोय.
पाय माझा दुखायला लागला एका पायावर बसून बसून. तू
सोनू मागे बशी आहे.
तुझे पाय कसे दुखतात आहेत? मग उड्या मारू नको मी सांगितलेलं ना तुला, जोर आलेला उड्या मारायचा.
चांगलाच उड्या मारला.
कशावर उडी मारत होता?
ते जम्पिंग करतात.
हा हा, तो असा मोठा उभा.
आता मी आलोय मठाच्या ठिकाणी, मठाजवळ जायचं आहे. चला, खूप ऊन आहे. मठाच्या जवळ पोचलो आता आम्ही. तशी गर्दीच आहे. स्वामी समर्थ जय जय स्वामी. दुपारचं स्वामींचं नैवेद्य.
इथे आम्ही लाईनीत उभो होतो मठामध्ये दर्शन घेण्यासाठी. ते सोय आहे महाप्रसादाची. माझ्या नातवाची पादुका पूजन चालू आहे. इथे आम्ही महाप्रसादासाठी आलेलो.
प्रसाद घेऊन आता आम्ही निघालो आहे
महाप्रसाद खाऊन झालेला आमचा आणि आता आम्ही बाहेर येण्याच्या तयारीत होतो.
आता घरी जायच्या तयारीत. चला तर भेटू पुढे.
ही सगळी माझी फॅमिली उभी आहे. आता आम्ही निरोप घेतोय स्वामींचा. भुईगाव मठाचे
महाप्रसादालय आहे. इथे आतमध्ये प्रसाद मिळतो स्वामींचा. आता आम्ही निघालो घरी जायला. ही माझी समोर फॅमिली उभी आहे.
हे बघ.
आता मी निघालो, रस्त्यातच आहे आता मी परतीच्या प्रवासाला. स्वामींचं दर्शन खूप छान झालं आणि चांगला महाप्रसादही मिळाला त्यांचा. इथे आल्यानंतर असं वाटतं की गावात फिरतोय आपण. थोडं छान वातावरण, सुंदर घरं आहेत आजूबाजूला, छोटासा रस्ता, खूप बरं वाटतंय. हवा सुद्धा थंडगार आहे एकदम, छान वाटते. खूप छान हवा पण आहे. इथे पार्किंग सुविधा आहे कारसाठी. जे कोण येत असेल त्यांनी इथे येऊन पार्क करू शकता कार. खूप चांगली पार्किंग सुविधा आहे, जागा मोठी आहे फोर व्हीलरसाठी, खूप छान आहे. श्री स्वामी समर्थ माऊली. आता आम्ही चाललो आमच्या गाडीजवळ, त्या बाजूला उभी आहे गाडी. इथे आहे आमची गाडी, ही बघा. हा माझा.